MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पर्यंती येथील मायलेकीच्या खुनाचा उलगडा झाला असून बहात्तर तासात सातारा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि म्हसवड पोलिसांनी दोघा परप्रांतीयांना जेरबंद केले. चोरीच्या उद्देशाने त्यांनी हे कृत्य केल्याची कबुली दिली. संदीप शेषमणी पटेल वय तीस आणि अजित कुमार रामकिशोर पटेल वय एकोणतीस, दोघे राहणार परसिद्धी सिद्धी सहवाल, राज्य मध्य प्रदेश अशी संशयितांची नावे आहेत. पर्यंती तालुका माण येथील संपदाबाई नरळे आणि नंदाबाई आटपाडकर या मायलेकीचा गुरुवार एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मध्यरात्री अज्ञाताने गळा आवळून खून केला होता. याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात दाजी राम लक्ष्मण नरळे यांनी फिर्याद दिली होती. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव विभूते यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन तपासाची चक्रे गतिमान केली होती. ही घटना गंभीर असल्याने सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, एल सी बीचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव विभूते यांना तपासाच्या सूचना दिल्या. संशयितांच्या शोधार्थ पोलिसांची पथके तैनात करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना परराज्यातील असणाऱ्या आणि सध्या पर्यंती येथे वास्तव्यास असलेल्या जेसीबी चालक आणि त्याच्या साथीदारांनी दागिने चोरीच्या उद्देशाने या मायलेकीचा खून केल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळताच पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करून संशयितांना पर्यंती परिसरातून जेरबंद केले. पोलिसांनी संशयितांकडे कसून चौकशी केली असता त्यांनी हा खून चोरीच्या उद्देशाने केला असल्याची कबुली दिली. ही कारवाई सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, राजेंद्र शेळके, एल सी बीचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव विभूते, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील यांच्या पथकाने केली. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.